सकाळचे चार वाजले होते. राणी झोपेतून डोळे चोळत उठली आणि पटापट आवरून घेतलं आणि स्वयंपाकघराकडे पावलं वळवली. तिच्या मागोमाग मीना आणि अनिता उठल्या. दोन खोल्यांचं त्यांचं साधं घर. घराचं दार उघडलं की थेट आकाश दिसायचं. बाहेर अंगणात सारवून सडा टाकलेलं आणि सदाफुलींच्या फुलांनी भरलेलं असं अगदी साधं. आई बाहेर मातीच्या चुलीवर भाकरी थापत होती. राणी, भाकऱ्या थापून घे, मी दूध तापवून देवपूजा करते, आईने सांगितलं. हो आई. राणीने हात धुवून भाकऱ्या थापायला सुरुवात केली. अनिताने गॅसवर भांडे ठेवलं आणि कारलं चिरून फोडणी दिली. तोपर्यंत मीना आणि आई कपड्यांची बादली घेऊन नळावर जातात. तुमच्या शाळेचा अभ्यास केलाय ना काल? मीना, तुझा गृहपाठ पूर्ण आहे ना? आईने विचारलं. हो आई, काल रात्री मी बारा वाजेपर्यंत अभ्यास केला. माझा सगळा अभ्यास पूर्ण झालाय, मीनाने उत्तर दिलं. दोघी थोड्या वेळात कपडे धुवून घरी येतात. दोन घास खाऊन या तिघींची पावलं सकाळी नऊ वाजता शाळेच्या दिशेने वळाली. त्यांच्याकडे डबा नव्हता. आज वरण भातच असेल ना जेवायला? अनिताने विचारलं. हं, जे काय असेल ते चांगलं, निदान आपलं पोट तरी भरतं, मीनाने उत्तर दिलं. शाळेत पोहोचल्यावर राणी, मीना आणि अनिता आपापल्या वर्गात गेल्या. तुम्ही बहिणी किती कष्ट करताय, पण एक दिवस तुम्ही खूप मोठं काम कराल, त्यांच्या वर्गशिक्षकांनी मीनाला सांगितलं. मीनाने स्मितहास्य केलं आणि मनातल्या मनातच म्हणाली, सर, आम्हाला खूप शिकायचंय, पण परिस्थितीमुळे कठीण होईल का? मीनाच्या डोळ्यात अश्रू आलं. संध्याकाळी पाच वाजता शाळेतून परतल्यावर त्यांनी वडिलांच्या पंक्चर काढण्याच्या दुकानात पाय ठेवला. मीना, ही सायकलची ट्यूब घे आणि पंक्चर शोध, मी मोटारसायकलचं पाहते, राणी म्हणाली. आणि त्या तिघीही वडिलांसोबत पंक्चर काढण्यात व्यस्त झाल्या. अनिता, हे ट्रॅक्टर पंक्चर काढायचं काम सोपं नाही, बोटाला लागून घेऊ नकोस म्हणजे झालं, वडिलांनी काळजीने सांगितलं.
बाबा, तुम्हीच शिकवलंत ना मला, आता मी ते व्यवस्थित करू शकते, अनिताने उत्तर दिलं. यावर सगळेजण एकदम हसायला लागले. या तिघींचा हा रोजचा दिनक्रम असायचा. पण शक्य तेवढा वेळ मदत करूनच त्या घरी जायच्या. दिवसभराचा ताण आणि कंटाळा आल्यामुळे भुईवर पडतात, पण त्यांना कधी झोप लागायची कळायचंच नाही. राणीने बारावीनंतर बी ए पूर्ण केलं. तिची पहिली नोकरी एका ऑफिसात क्लर्क म्हणून लागली. मीनाने बी कॉम करून एका बँकेत नोकरी मिळवली. अनिता अजून बारावीत शिकत आहे, पण ती सगळ्यात हुशार होती. आई बाबा, आता तुम्हाला काम करायची गरज नाही. मीनाने बँकेतून मिळालेल्या पहिल्या पगाराचं पाकीट त्यांच्या हातात दिलं. हो आई, आता तुझ्या हाताला विश्रांती दे, राणीने सांगितलं. आईच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. माझ्या मुलींच्या कष्टाचं चीज झालं, ती म्हणाली. ही कथा शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी चिकाटी, मेहनत आणि जिद्द याच्या जोरावर कोणतीही स्वप्न पूर्ण करता येतात. या कष्टाळू मुलींची ही कथा तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe.